ए कास पठार.
कास पठारला. नमस्कार मित्रांनो, तर आता मित्राचं लग्न होतं कराडला म्हणून आलेलो. मित्राचं लग्न उरकलंय. आता आपल्या भावानं मॅपवर बघितलंय की इथं आगाशिव केव्ज आहेत. मॅप लावून चाललोय आपल्या त्याच्या मागं मागं. आता रस्ता नवीन आहे, कुठंतरी पोचलोय खरं. पायऱ्या दिसतात भरपूर म्हणल्यावर इकडंच काहीतरी असणार. गडी एक तर लग्नात डायरेक्ट इकडं आलाय डोंगराव, ती पण कुर्ता घालून, आणि त्यात हाता करतोय. बघूच किती वेळ चालतोय. पायऱ्या चढून बरंच वर आलोय, पण इथनं मस्त नजारा दिसतोय. म्हणजे बऱ्यापैकी अख्ख्या कराडचा व्ह्यू दिसतोय इथनं, आणि वातावरण पण एकदम कूल आहे. सगळ्या पायऱ्या संपल्यात, आता इथनं पुढं खरा थरार चालू आहे बघा. त्यात आमचं गडी बघा कसं कुर्तं घालून चढत्यात वर. हा, या चढावर कुर्तं घालून चढत्यात, सगळी कुसळची टाकल्यात सगळ्याच्या अंगाला. नमस्कार मित्रांनो, आपण आगाशिव हिल्स वर आलोय. आबू सुफियान आणि अमान. अमानची अवस्था बघू शकता, तो वर येऊन कुर्ता घालून वर आलाय आणि आता कपडे बदलतोय कारण थंड पडली. रियाच्या लग्नात भेटलेला हे प्रसाद हे खात बसल्यात, खोबरं बिबरं, आता खारका आता. आणि एवढं चालून येऊन अजून आम्हाला एवढ्या लांब जायचंय. म्हणजे अंदाजे माहित नाही, 450 मीटर दाखवलं नाहीत ना, किती दाखवलं? 450 मीटर, अर्धा किलोमीटर जायचंय अजून इथनं. आणि अजून आम्हाला वर जायचंय ना, इथलं इथं नको झाले. पॅन्ट पण फाटली. दाखवली मगाशी व्हिडिओ घातला त्याचा. इथनं तुम्ही बघू शकता कराड शहर कसं दिसतंय. हा नवीन बांधलेला पूल, त्याच्याबरोबर हा मस्त पैकी
लोकांनी बघत चालली.
पाण्याची बाटली इथं बघताय. काल ना आमण्यानं रियाच्या लग्नातनं पाणी भरून आणलेलं आणि आता पाणी संपले. लांब लांब करून कुठं पाणी दिसेना. आता आमच्या डोक्यात आहे वर आगाशिव केव्जलाच जायचं आणि डायरेक्ट तिथनं माघारी येऊन पाणी प्यायचं. आता बघतो तवर जिवंत राहतोय का सगळे.
हे मध्ये येऊ नको लागा.
या तिघांची लग्नाची कपडे माझ्या बॅगमध्ये, आब्याचं जर्किन माझ्या जमल्यात. हो का, हो का, ही जमल्यात. कोणी सांगितलं कुर्ता घालून यायला डोंगरावर? हा, कोणी सांगितलं कुर्ता घालून यायला डोंगरावर? लग्नातला बूट घातलाय. थांब थांब थांब. लग्नातला बूट घातलाय, लग्नातला कुर्ता घातलाय. हळू घालावशील मला खाली. व्ह्यू बघ व्ह्यू, अर्ध्यातनं जाणार होतास की माघारी. कुठे नाही
ए कास पठार.
कास पठारला. आमच्या आव्याला कुसळात कास पठार दिसायला लागले आणि ती पण कराडा.
नमस्कार मित्रांनो, आगाशिव लेणी बघण्यासाठी आलेलो. आम्ही सगळे मित्र आलोय डांगरावर. मित्राचं लग्न झालंय का आणि हे कुर्ते वगैरे घालून सगळे असेच आलेत. आता कुठे येऊन पोचलोय? आगाशिव लेणी राहिली खाली, तिथून 1.5 किलोमीटर आम्ही डोंगरावर आलोय. आणि हा आमचा मॅप लावून आलेला हा आमचा
मी नाही येऊ येऊ येऊ.
रूट चुकला खरा आमचा, पण एकंदरीत जाम मजा आली. म्हणजे फोटो वगैरे काढले डोंगरावर येऊन, इथलं संपूर्ण कराडाचं दर्शन घेतलं, कृष्णामाई बघितली आणि जातानाची अवस्था आमची बघतायच. निमित्त लग्नाचं आलोय फिरायला, त्यात रस्ता चुकलोय, पण एकंदरीत मजा आली. ट्रेक अनपेक्षित होता पण बेस्ट होता.